आता चार दिवसापूर्वी अ, जुनी डोंबिवली श्रीनिवास सोसायटी अ, या ठिकाणी अ, कुठलीही कल्पना, कुठलीही नोटीस न देता एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीमध्ये जाऊन तिथे स्मार्ट मीटर बसवले. म्हणजे हा एक उदाहरण झालं. असं अनेक ठिकाणी कुठलीही नोटीस न देता हे स्मार्ट मीटर बसवून घेतात. आणि या स्मार्ट मीटरचं म्हणजे आता ती एक उदाहरण आलं की ज्याला सतराशे रुपये महिन्याला बिल येत होता आणि स्मार्ट मीटर बसवल्यानंतर तो सत्तावीसशे रुपये झाला, म्हणजे हजार रुपये एका महिन्यामध्ये वाढला. म्हणजे नागरिकांची तिथल्या तिथे तक- तक्रार नागरिकांनी दिली त्यांना. आणि हे मीटर हे जबरदस्ती बसवलं. म्हणजे याचा अर्थ असा समजायचा का आम्ही, तुम्ही जुने जे मीटर होते, चालू मीटर सुद्धा काढून ते खोटे होते का? म्हणजे तुम्ही कुठली कुणाची सुपारी घेतली आहे की नक्की हे एम एस सी बी प्रायव्हेटिकेशन करायचंय का तुम्हाला, की या- याला प्रिपेड तुम्ही एक बिल बिलिंग पद्धतीने करून घ्यायचं आहे का? या अदानीचे मीटर तुम्ही ज्या ज्या पद्धतीने आमच्यावर लादता, खऱ्या अर्थाने नागरिकांना अन्याय करता. आणि जर याच्या पुढे अन्याय करताच तुम्ही, तर याच्या पुढे ह्या आढळलं आणि जबरदस्ती सोसायटीला कुठलीही नोटीस न देता जर तुम्ही एम एस सी बी नी जर हे अदानीचे मीटर लावले स्मार्ट मीटर, तर आम्ही पहिला त्याला ते ठोकून काढू आणि त्यानंतर एम एस सी बी कडे आणू त्याला. कारण परिस्थिती अ, एकदम आता अ, डोक्याच्या वर पाणी गेलेलं आहे. यांच्यावर वरिष्ठांनी जबाबदारी दिली आहे आणि हे सोसायटीमध्ये अक्षरशः दम देतात जाऊन की आम्हाला कळतं की तुम्हाला कळतंय, म्हणजे ते- ते तुम्ही का बालिश आहेत का? म्हणजे आता स्पीकरवर अ, अशा पद्धतीने उत्तर मिळतात. मी साहेबांना सांगितलं आजच्याच त्याला नागरिकांशी उद्धट बोलतात म्हणून नोटीस काढा आणि जे मीटर तुम्ही लावलेले आहेत ते आजच्या आज बदली करून द्या, नाहीतर एम एस सी बीला मनसे बसलेली आहे बाहेर तुमच्यासाठी.
महावितरणतर्फे सध्या स्मार्ट मीटर सर्वांना बसवण्याचे जे आहे काम सुरू आहे. स्मार्ट मीटर हे सक्तीचे आमच्यातर्फे करण्यात आलेले नाही आहे. सर्वप्रथम आम्ही ग्राहकांची त्या तिथे संमती घेतो. संमती घेतल्यानंतर त्या ठिकाणी ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे त्यांना त्या एजन्सीला पाठवून आणि त्यासोबत कर्मचारी आणि स्टाफ पाठवून आपण त्या ठिकाणी मीटर बदली करण्याचे काम करतो. काही ठिकाणी असं होतं की आपण नोटीस देतो, परंतु ती नोटीस सोसायटीला प्रॉपरली मिळालेली नसते किंवा तिथे पदा त्या सोसायटीचे जे काही पदाधिकारी असतात ते उपस्थित नसतात. अशा वेळेस आमची लोकं त्या ठिकाणी नोटीस कुठेतरी चिपकून ठेवतात किंवा कोणाला तरी हँडओव्हर करतात आणि मग तिथे गैरसमज निर्माण होतो की आम्हाला न कळत तुम्ही मीटर बसवलेले आहे. परंतु ग्राहकाची संमती घेऊनच आम्ही यानंतर मीटर बसवणार आहोत आणि ती प्रक्रिया आम्ही ग्राहकाच्या संमतीनेच आम्ही चालू ठेवणार आहोत.
पण ग्राहकाशी अरेरावी करणे किंवा कोणत्याही प्रकारचं उद्धट वर्तन करणे, अशा प्रकारचे जे काही का ठेकेदार आहेत, त्यांचे लोक करत आहेत, त्यावर काय कारवाई करणार आहात?
नाही, ग्राहकाशी उद्धट आम्हाला बोलताच येत नाही, कारण आम्ही लोकसेवक आहोत. लोकसेवकचं काम करत असताना आम्हाला ग्राहकाशी सौजन्याने वागण्याचे आदेशच आम्हाला आमच्या कंपनीने दिलेले आहे.
त्यानुसार माझ्या काही कर्मचाऱ्याकडनं जर चुकी झाली असेल तर त्याची मात्र मी निश्चित चौकशी करणार. जर माझा कर्मचारी कुठला ग्राहकाशी बोलताना किंवा त्याच्याशी उद्धटपणे वागला असेल किंवा त्यांनी अरेरावी केली असेल तर त्या गोष्टीची मी नक्कीच चौकशी करून योग्य ती कारवाई मी करणार किंवा तसा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवणार.
तर आता यानंतर सुद्धा स्मार्ट मीटर जे आहेत ते सक्तीने लावणे सक्तीने लावले जातात, ते पुढेही लागतील का?
स्मार्ट मीटर हे बसवायचेच आहेत आपल्याला. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत त्याचं टार्गेट आहे शंभर टक्के स्मार्ट मीटर बसवण्याचं. परंतु आता सध्या बरेचसे समज गैरसमज ग्राहकांमध्ये आहेत. अजूनही पाहिजे तशी जनजागृती झालेली नाही. स्मार्ट विषय स्मार्ट मीटरविषयी बऱ्याचशा गैरसमजुती ग्राहकांमध्ये आहे. त्याचे काही फायदेही आहेत. ग्राहकांनी जर ते फायदे समजून घेतले तर निश्चितच ग्राहक मला वाटतं की यामध्ये सहयोग करतील. पण आमचं काम आहे की हे सगळं ग्राहकांपर्यंत आधी पोचवावं लागेल आणि त्यानंतरच मग सक्ती करता येईल.
सर, तुमचं नाव?
माझं नाव महेंद्र वाघपैजन, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, डोंबिवली पश्चिम. सध्या माझ्याकडे इथला इथे बिंदू रविशंकर मॅडम आहेत, त्या रजेवर असल्यामुळे इथला ॲडिशनल चार्ज आहे आणि त्यामुळे मी आज या ठिकाणी उपस्थित आहे.